आजचा हा व्हिडिओ प्रेमाचं वेळापत्रक तुमच्यापर्यंत पोहोचवण्याकरता आहे. प्रेमाचं कधी वेळापत्रक असतं का? प्रेम काय काळ वेळ पाहून करतात का असं वाटतंय ना? प्रेम करण्यासाठी कुठल्याही मुहूर्ताची गरज नसते. तीनशे पासष्ट दिवस प्रेमाचेच, मान्य, सपशेल मान्य. पण ज्या व्यक्तीवर आपण प्रेम करतो तिच्यापर्यंत मनातल्या प्रेमभावना पोहोचवणं आवश्यक आहे की नाही? त्यासाठीच फॉलो करायचे हे प्रेमाचं वेळापत्रक. आणि हो, व्हिडिओच्या शेवटी या प्रेम परीक्षेत पैकीच्या पैकी गुण मिळवण्यासाठी एक महत्त्वपूर्ण टीप दिलेली आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आपलं होतं काय की आपण प्रेम करतोय, अगदी जीवापाड प्रेम करतोय हे त्या व्यक्तीला आपोआप समजावं किंवा त्या व्यक्तीला ते ठाऊकच आहे असं आपण गृहीत धरून चालतो. पण तसं प्रत्येक वेळी घडतंच असं नाही ना. शब्दातून, कृतीतून आपल्या भावना त्यांच्यापर्यंत पोचवाव्या लागतात. व्हॅलेंटाईन डे आणि त्या अनुषंगानं सात फेब्रुवारीपासून सुरू होणारा व्हॅलेंटाईन वीक ही संधी आपल्याला देतो. व्हॅलेंटाईन डे काय किंवा व्हॅलेंटाईन वीक काय, तो साजरा करायला हवाच का? पाश्चात्यांचं अनुकरण करण्याची काय गरज? हा वादाचा विषय आहे. तेव्हा वाद बाजूला ठेवून अव्यक्त प्रेम करण्याची संधी देणारा हा काळ असं म्हणून याकडं पाहिलं तर आपला बॉयफ्रेंड, गर्लफ्रेंड, प्रियकर, प्रेमिका किंवा जोडीदार केवळ यांच्यापुढंच प्रेमाची अभिव्यक्ती करायची असं नाही, तर आई, बाबा, भाऊ, बहीण, जिवलग मित्र, मैत्रीण, सहकारी कुणापुढंही ज्यांच्यावर तुम्ही मनापासून प्रेम करता त्यांच्यापुढं तुमच्या भावना व्यक्त करण्याकरता सात ते चौदा फेब्रुवारी हा तब्बल आठवडा आपल्याला मिळतोय. प्रेम व्यक्त करणं जितकं आवश्यक तितक्याच महत्त्वाच्या ठरतात व्यक्त करण्याच्या तऱ्हाही. म्हणूनच कदाचित या प्रेमसप्ताहात रोजचा दिवस निराळा तशी प्रेमाची अभिव्यक्तीही निरनिराळ्या पद्धतीनं. सात फेब्रुवारीला आहे रोज डे, आठ तारखेला propose day, नऊ तारखेला chocolate day, दहा तारखेला teddy day, अकराला आहे promise day, बाराला hug day, तेराला kiss day, तर चौदाला प्रत्यक्षात व्हॅलेंटाईन डे. तसं तर नावातनंच हे दिवस कसे साजरे करायचे हे कळतंय, पण त्या नावांमागं साजरा करण्याच्या पद्धतींमागं रंजक माहिती आणि इतिहास दडलेला आहे. म्हणूनच त्या विशिष्ट दिवसाची माहिती देणारे स्वतंत्र व्हिडिओज आपल्या या मैत्र चॅनलवर अपलोड केलेले आहेत. व्हॅलेंटाईन वीक या नावाची ही संपूर्ण प्लेलिस्ट जी आहे ती पहा आणि आपला प्रत्येक दिवस वैशिष्ट्यपूर्ण बनवा. आपण जे करतोय ते का करतोय हे माहीत असलं की आनंद द्विगुणित होतो. त्यासाठी वेळेचं आणि पैशाचं गणितही तुम्हाला आत्तापासून जुळवून ठेवता येईल. हं?
पण त्याच वेळी हेही लक्षात घ्या की त्या त्या दिवशी केवळ महागडी गिफ्ट्स देऊन आपण या प्रेमपरीक्षेत पैकीच्या पैकी गुण मिळवणं तर सोडाच, पण काठावर पास होण्याचीही शक्यता नाहीये. त्यासाठी तुमच्या प्रिय व्यक्तीला नेमकं काय आवडतं हे जाणून तुम्ही ती कृती केलीत तर त्यांना अधिक आनंद होईल. बऱ्याचदा आपल्या जोडीदाराला तुम्ही सगळ्या विवंचना दूर ठेवून केवळ आणि केवळ त्यांच्यासोबत असावं असं वाटतं. आईबाबांना आपण त्यांच्याकरता थोडा वेळ काढून त्यांच्याशी गप्पा माराव्यात असं वाटत असतं. मुलांना त्यांच्या गमती जमती तुम्हाला सांगायच्या असतात आणि तुम्ही त्या तितक्याच तन्मयतेनं ऐकाव्यात असं वाटत असतं. मैत्रिणीला वाटत असतं तुम्ही तिच्या पाल्हाळ बोलण्याला नावं न ठेवता ते ऐकून घ्यावं. मित्राला वाटत असतं तिनं क्रिटिसाइज करण्याआधी किमान माझं म्हणणं ऐकून तरी घ्यावं. तेव्हा त्यांना नेमकं काय हवंय ते जाणून घ्या. गिफ्ट्स म्हणजे चेरी ऑन the top आहेत, खरा स्वाद त्या खालच्या आईस्क्रीममध्ये आहे हे लक्षात घ्या. आणि हो, मराठीतल्या काही अजोड कवितांचे व्हिडिओजही प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं या प्लेलिस्टमध्ये आहेत, तेही पाहून घ्या. कदाचित या कवितांमधून स्फूर्ती मिळून तुमच्याही लेखणीतून एखादी सुरेख कविता झरेल आणि आपल्या प्रिय सख्याला किंवा सखीला व्हॅलेंटाईन डेला तुमच्या स्वतःच्या कवितेची अनोखी भेट देऊ शकाल. प्रेमात पडलेल्या, आकंठ बुडालेल्या, तरलेल्या, पोहून काठावर आलेल्या सगळ्यांसाठी, अगदी सगळ्यांसाठी या कविता आहेत. तेव्हा मित्रमैत्रिणींनो, ही व्हॅलेंटाईन वीकची संधी साधूया आणि आपल्या प्रियजनांपर्यंत आपलं प्रेम पोचवूया. व्हॅलेंटाईन वीकच्या प्लेलिस्टची लिंक इथे वर आय बटनमध्ये आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये शेअर केलेली आहे. आत्ताच सर्व व्हिडिओज पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला योग्य पद्धतीनं संपूर्ण आठवड्याचं नियोजन करता येईल. यंदाचा व्हॅलेंटाईन वीक अविस्मरणीय करता येईल. चॅनलवर नवे असाल तर आपल्या या मैत्र चॅनलला सबस्क्राईब करून व्हॅलेंटाईन वीकची ही अनोखी भेट आपल्या या सखीलाही तुम्ही देऊ शकता. आठवणीनं बेल आयकनवर क्लिक करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. So wish you happy Valentine week. Bye.